ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत राजकीय घडामोडींना येणार वेग, प्रभाग रचना तयार करण्याचे राज्य सरकारचे आदेश. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची प्रभाग रचना तयार करण्यासाठी राज्य सरकारचा आदेश जारी करण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी राज्य सरकारने महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत.
मुंबई महापालिकेसाठी दोनशे सत्तावीस प्रभागांनुसार निवडणूक होणार आहे. अ, ब आणि क वर्गातील महानगरपालिकांसाठी चार सदस्यीय प्रभाग असतील. पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड यासह अन्य महापालिकांचा यात समावेश आहे. तर ड वर्गातील महापालिकांसाठी चार, पाच किंवा तीन सदस्यीय प्रभाग असतील. यामध्ये वर्गामधील सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग रचना करण्यासाठी राज्य सरकारने आदेश दिले आहेत. त्यामुळे लवकरच प्रभाग रचनेसाठी सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिका कामकाज करण्यासाठी तयार होणार आहे. तर लवकरच प्रभाग रचना झाल्यानंतर निवडणुकीचे बिगुल वाजणार हे आता निश्चित झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदी माने.